नागपूर जिल्ह्यातील Mauda येथे क्रीडा संकुल परिसरात Mauda पंचायत समिती शिक्षण विभाग अंतर्गत तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धाचे तसेच जनता विद्यालय येथे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन नागपूर जिल्हा परिषद अध्यक्ष मुक्ताताई कोकड्डे यांच्या हस्ते करण्यात आले. तर विशेष अतिथी म्हणून स्वप्नील श्रावणकर, तापेश्वर वैद्य, अनिल बुराडे, दुर्गा ठाकरे, ज्ञानेश्वर वानखेडे, टिकाराम सपाटे, सुरेश मेश्राम, विजय झिंगरे, किरण चिणकुरे, आशा गणवीर, संकेत मरसकोल्हे तसेच केंद्रप्रमुख राजू आंबिलकर, रुस्तम मोटघरे, शिल्पा सूर्यवंशी, अनिल पत्रे, अरविंद भिवगडे, भक्तावर्ती मस्कर आणि तालुक्यातील सर्व मुख्य अध्यापक व शिक्षक यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे संचालन शिल्पा खंडाईत, प्रमोद रावणे यांनी केले. तर या क्रीडा स्पर्धा व विज्ञान प्रदर्शनीत तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद आणि खाजगी शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता.